निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे Keral राज्य. या राज्यात फिरण्यासाठी खूप लांबून लांबून पर्यटक येत असतात. इथले थंडगार वातावरण तसेच येथे असलेली हिरवीगार अशी झाडं पाहून खूप भारी वाटतं. केरळमधील ही बॅकवॉटर राईड करायची मजाच वेगळी आहे. बोटीत बसून नदीला लागून असलेली ही हिरवीगार नारळाची तसेच वेगवेगळी झाडे पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जातं.
नमस्कार, आता आपण केरलामधली फेमस राईड करायला चाललोय, बोटिंगमधली. सर्वजण आहेत, मजा येईल जाऊन. जंगलात बिंगलातून जातं ती राईड. नदी भारी आहे. अं, हे कुठलं आहे सांगू? बोटिंगचं नाव पुलारी बॅकवॉटर असं काहीतरी बोटिंगचं नाव आहे. त्याच्यातून आपण चाललो आहे. हे स्पॉट आहेत, आपल्याला या ठिकाणी ते घेऊन जाणार आहेत. नारलामधून परत हे वेगवेगळे पक्षी नारळाच्या ह्याच्यातून मेन आहे. हा आयलँड कुठला तरी दाखवणार आहे. असे ठिकाण आहेत बरेचसे केरळमधील. गोल्डन सँड बीच आहे, तिथं पण जायचं आहे. तिथे ड्रोन शूट घेऊ. तयार झालोय आम्ही आता राईड करायला. एवढी जण आहेत, सहा जण आम्ही, सिक्स मेंबर. एका बोटीत सहा जण जातात. हे दुसरे सहा इकडे आहेत. अजून पाच मिनिटं जातील आपल्याला. आपली बोट आलंय नाही. पर पर्सनचे साडेतीनशे रुपये घेतले. चारशे रुपये पण घेतात, पाचशे रुपये पण घेतात. आम्ही जास्त जण होतो म्हणून आमच्याकडून साडेतीनशे रुपये घेतले. अशा तऱ्हेने बोट आलेली आहे आणि आता आम्ही या बोटीतून चाललो. चला चला. हे तू बसतोस काय? तू येतस नाही? Keral मधली बोटीची राईड आहे, मजा आहे फिरायला. झाडातून फिरायला मजाच आहे. झाडं बघा कसले आहेत, निलगिरीची पण आहेत, बांबूची पण आहेत झाडं. हे नको नको, चला चाललो आम्ही, चाललो, टाटा.
जंगलातून एंट्री झाली. गोमती नदी का बोल. ऍक्शन कर, अशी बोल, ऍक्शन कर. या काय काही नाही येत तुला. हा अशी.
केरळच्या समुद्र किनाऱ्याला लागून असलेल्या नदीत ही राईड केली जाते. या नदीत छोटी छोटी हिरवीगार अशी बेटं आहेत. बोटीतून ही हिरवीगार अशी नारळांच्या झाडांनी भरलेली बेटं पाहण्याची मजाच वेगळी आहे. जर तुम्ही देखील Keral फिरण्याचा प्लॅन करत असाल तर बॅकवॉटर राईडला नक्की भेट द्या, खूप भारी आहे.
हा गोल्डन बीच आहे, बघून घ्या. खाली आम्ही उतरलो नाही पाच मिनिटासाठी पाण्यात. दुसऱ्याला कंटाळा आला. ए इकडं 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 एलिफंट रॉक, हत्ती सारखा दिसतंय म्हणून त्याला एलिफंट रॉक बोलतात. ये भी फ्लोटिंग होटल है सब. मदर मेरी.
Meditation point. ये बॉर्डर है Kerala Tamil Nadu coastal area border.
हाँ,
वैसे कन्याकुमारी स्टार्ट, कन्याकुमारी साइड है वो.
यहाँ से ये ये पूरा कन्याकुमारी साइड.
हाँ, वो कोस्टल साइड बहुत है.
Okay, Mother Teresa.
अशा तऱ्हेने आपली बॅकवॉटर राईड ही पूर्ण झालेली आहे. तुम्ही पण या बॅकवॉटर राईडला नक्की भेट द्या. धन्यवाद.